अध्यक्ष महोदय, या महसूल खात्याकडे माझा आता बावनकुळे साहेब नुकतेच बाहेर गेले, साहेब बराच वेळ इथे बसले होते, परंतु या महसूल खात्याकडे बरेच वर्षाकरता माझी एक मागणी आहे. आमच्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वणवे लावले जातात, वणवे लागत नाहीत, वणवे लावले जातात. अध्यक्ष महोदय, आजकाल कोकणामध्ये सुद्धा कोणी शेती करत नाही. पूर्वी शेती करत असायची माणसं, त्यावेळेला कधीतरी भाजावण करताना वणवे जायचे किंवा त्या ठिकाणी पूर्वी शेती मोठ्या प्रमाणात करायचे, गुरं ढोरं भरपूर असायची, त्यांना चारा लागायचा, त्यांना गवत लागायचं, म्हणून ते गवत चांगलं रुजावं म्हणून वणवे त्याला वणवायला जायचं. पण आता सकाळ संध्याकाळ दादा वणवे लागतात. संपूर्ण जैवविविधता जाळून खाक होतीये. परवाच्या राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये जैवविविधतेचं रक्षण, त्या ठिकाणी आपलं आयुर्वेद वाढवण्याच्या दृष्टीनं त्याच्यामध्ये उल्लेख आहे. कोकणामध्ये निसर्गतः आयुर्वेदाच्या वनस्पती मोठ्या प्रमाणावर आहेत. अध्यक्ष महोदय, या कोकणाच्या वणव्यातून मी एक माझी दुःखद घटना तुम्हाला मी सांगतो. एक काळ कोकणामध्ये गेल्यानंतर कोकणातले आमदार वगैरे आहे तिथं आम्हाला खारुताई दिसायची, आम्हाला त्या ठिकाणी तितर बटर ज्याला म्हणतात त्याला कोकणामध्ये कवडे म्हणायचे ते दिसायचे, आम्हाला केकाटी दिसायची, आम्हाला पोपटांचे थवेच्या थवे झाडामध्ये दिसायचे. आम्ही संध्याकाळी घराच्या बाहेर पडलो की कुठेतरी ससा दिसायचा, कुठेतरी भेकर दिसायचं, कुठेतरी दादा कोल्हे दिसायचे. आज कोकणामध्ये बाहेर गेल्यानंतर तुम्ही ही यातली काही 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 दिसत नाही, काही दिसत नाही. लोक काय सांगतात, कोकणामध्ये जंगलतोड मोठ्या प्रमाणात झाली म्हणजे नष्ट झालं नाही, हे सगळ्यात जास्त नष्ट झालं असेल तर वणव्यांमध्ये झालं. एक हृदयद्रावक घटना सांगतो. एकदा मी माझ्या घरी चाललो होतो आणि निवळीसारखं गाव आहे, त्या माळावर वणवा लागला होता, त्याही बाजूला गवत पेटत होतं धडाधड, त्याही गावात पेटत होतं. मध्येच माझी गाडी आली आणि म्हणून मी थांबलो, कारण कुठल्याही क्षणी तो वणवा म्हणजे त्याला जीप टाकणं म्हणतात, तो आपल्या गाडीवर येईल आणि म्हणून सुरक्षितता म्हणून मी त्या ठिकाणी थांबलो. मी थांबलो असताना तिथं वरती पक्षी असे घिरट्या घालत होते, घिरट्या घालायचे, घिरट्या घालायचे, घिरट्या घालायचे आणि त्या वणव्यामध्ये ते खाली पडायचे. मी माझ्या ड्रायव्हरला म्हणालो, माझा मोठेपणा नाही, मी माझ्या ड्रायव्हरला म्हणालो, अरे काय आहे, या पक्षांना काही समजतं की नाही, या पक्षांना काही कळत नाही का, खाली आग पेटले आणि धडाधड धडाधड त्या आगीमध्ये आपला जीव टाकतायत. माझा ड्रायव्हर त्यावेळेला असा बोलला, साहेब तसं नाहीये ते, त्या पक्ष्यांची घरटी त्या झाडावर आहेत, त्या घरट्यांमध्ये त्यांची पिल्ल आहेत, त्या घरट्यांमध्ये त्यांची अंडी आहेत आणि त्यांची पिल्ल त्यांची अंडी मुकी असली तरी ती आई आहे. ती घरटी आपल्या पोराला वाचवण्याकरता, आपली घरटं वाचवण्याकरता, आपलं अंड वाचवण्याकरता म्हणून ती घिरट्या घालते, घिरट्या घालते आणि तो पक्षी त्या त्या आगीमध्ये भस्मसात होतो, जळतोय, पडतोय.
अतिशय मनाला चटका लावून गेलेली घटना आहे. त्या दिवसापासून अनेक वेळा या सभागृहामध्ये मी सांगतोय की काय नाही काहीतरी ह्या वणव्यावर बंधन करा, काय नाही काहीतरी ह्या वणव्यांना आळा घातला पाहिजे. आम्ही मीच पालकमंत्री असताना एका गोष्टीला मी आळा घातला. रस्त्याच्या कडेला वाढलेलं गवत, हे गवत काढण्याच्या ऐवजी त्यावेळेला पीडब्ल्यूडीचे कर्मचारी त्याला आग लावायचे आणि आग लावून ते गवत बाजूला करून ते स्वच्छ झाल्यासारखं वाटायचं. पण त्याच वेळेला तो वणवा डोंगरामध्ये जायचा आणि सगळं डोंगरच्या डोंगर पेटायचे. आपण कायद्याने त्याला बंधन केलं की अशा पद्धतीने तुम्ही कुठेही या ठिकाणी वणवे लावू नका, ते गवत छाटा, कापा, काढा, काही करा. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की मागच्या वेळेला सभागृहामध्ये मी सांगितलं त्यावेळेला सीएस होते श्रीवास्तव साहेब, श्रीवास्तव साहेबांनी सांगितलं हे योग्य आहे, आम्ही काहीतरी या ठिकाणी निश्चितपणे याच्यावर उपाय करण्याचं काम करू. मला आठवतंय सुधीर भाऊ आता सभागृहात नाहीये, ते अर्थमंत्री असताना त्यांनी त्यांच्या भागामध्ये या वणव्यावर बंधन घालण्याकरता म्हणून बजेटमध्ये 500 कोटी रुपयाची तरतूद केली. त्यांनी काय केलं त्याचा अभ्यास करायला पाहिजे, ह्याची माझी सातत्यानं मागणी आहे. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की नक्की त्यांनी त्या आळा घालण्याकरता काय केलं. मी ज्यावेळेला त्याचा फॉरेस्टचा राज्यमंत्री होतो तेव्हा कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सामाजिक प्रबोधन होण्याकरता वगैरे आपण पोस्टर बिस्टर लावली, पण त्यांनी काही फार मोठा काही फरक पडला नाही. याला कायद्याने बंधन कसं करता येईल आणि या लोकांना नुकसान भरपाई कशी देता येईल याचा सुद्धा विचार या ठिकाणी करावा, अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो.